छत्रपती संभाजीनगर शहरातील बन्सीलाल नगरमध्ये काही दिवसांपासून दुचाकीवरून फिरणारे काही तरुण रस्त्यावरून पायी चालणाऱ्या महिला आणि मुलींची छेड काढत होते. या विकृत आरोपीला वेदांतनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात आणि त्याची बन्सीलाल नगर भागामधून आज धिंड काढली आहे.
रोज नवनवीन कपडे घालून सुसाट वेगात येत एक विकृत रस्त्यावरून पायी जाणाऱ्या महिला तरुणींना आक्षेपार्हरित्या स्पर्श करून पसार व्हायचा. मागील पंधरा दिवसापासून वेदांतनगर उस्मानपुरातील हॉस्टेल महाविद्यालयाच्या परिसरात ही घटना घडत असायची. सायंकाळी अंधार पडल्यावर कमी वर्दळीच्या परिसरात त्याचा अधिक वावर असायचा. यामुळे महिला तरुणी बाहेर पडायलाही घाबरत असायच्या. तर या प्रकरणाचा वेदांतनगर पोलिसांकडून गंभीर दखल घेण्यात आली होती आणि वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी तातडीने या आरोपीच्या शोधासाठी पथक तयार केले आणि त्या पथकाने अवघ्या काही तासांमध्येच या आरोपीच्या मुसक्या आवळल्या. गजानन दत्तराव गडदे असे या आरोपीचं नाव असून तो हिंगोली जिल्ह्यातील शेनगाव तालुक्यातील रहिवासी आहे. गजाननला बेड्या ठोकत पोलिसांनी त्याची दहशत कमी करण्याच्या उद्देशाने त्याची संपूर्ण परिसरात त्याची पायी धिंड काढली. तर ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक Vaibhav More, police constable Sulane, police constable Doiphode यांनी केली आहे.
अ, सदर जे आहे या आता जे आहे बन्सीलाल नगर एरियामध्ये आपण उभे आहोत. तर दोन दिवसापूर्वी सदरच्या व्यक्तींनी जे आहे इथल्या ज्या महिला आहे आणि ज्या हॉस्टेलच्या मुली आहेत यांना रस्त्यावर जात असताना मागून टू व्हीलरनी येऊन जे आहे अश्लील पद्धतीने स्पर्श करून तो पळून गेलेला आहे गाडीवरच. तर या पद्धतीची तक्रार आमच्याकडे आल्यानंतर आम्ही सदर आरोपीचा शोध घेतलेला आहे आणि तो आरोपी आम्ही अवघ्या काही तीन ते पाच तासामध्ये त्याला शोधून आणलेला आहे आणि त्याने आता कुठे कुठे कशा कशा पद्धतीने तो आला होता आणि त्याने काय केलं हे त्याला आम्ही स्वतः प्रत्यक्ष दाखव म्हणून सांगितलेलं आहे. तर त्या पद्धतीने तो आमच्यासोबत जो आहे त्या त्या ठिकाणी जसा जसा तो गेलेला आहे ते त्याने दाखवलेलं आहे.
बरं, एक मोठी कारवाई काही तासांमध्ये तुम्ही त्याला पकडलं आणि त्यानंतर तुम्ही एक संदेश देताय, म्हणजे म्हणजे महाविद्यालयीन मुलं मुलीने असतील, हॉस्टेल्स असतील, त्यांच्यासमोर तुम्ही हे चाललेला आहात.
माझं सगळ्या विद्यार्थ्यांना हेच संदेश आहे की जे काही चांगले असतील विद्यार्थी त्यांचं काही नाही, परंतु जे विद्यार्थी काहीतरी वाईट वृत्तीने वागत असतील, काहीतरी वाईट उद्देशाने जर समजा मुलींची छेडखानी करत असेल किंवा मुलींना अश्लील पद्धतीने काही वागणूक देत असतील किंवा बाहेरचे कोणी पण मुलं इकडच्या साईडला येऊन जर काही असा प्रकार करत असतील तर त्यांनी आत्ताच सावध होणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आम्ही ह्या सदरच्या व्यक्तीवर कारवाई केलेली आहे यापेक्षाही कठोर कारवाई आम्ही पुढच्या वेळेस जर कोणी असं आम्हाला आढळल्या आढळल्यास तर करणार आहोत. तर त्यामुळे सगळ्यांनी आल अलर्ट व्हायला पाहिजे आणि कोणीही अशा पद्धतीने वागणूक जर दिली महिलांना, मुलींना किंवा वृद्धांना तर त्यांना त्यांच्यावर कायदेशीरपणे कडक कारवाई करण्यात येणार आहे.